वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
कसं सांगू सायली, अगं मी हे लग्न.
मला ऐकायचं नाहीये.
बघ तुला ऐकावंच लागेल.
का? कशासाठी?
का म्हणजे आपल्यासाठी, आपल्या प्रेमासाठी.
तुला लाज नाही वाटत?
पण तो हे सगळं सिरियसली सांगत असेल तर.
अगं हो ग.
सायली, तू जे बघितलंस, ऐकलंस ते सगळं खरं होतं ना?
केतनचं आणि तुझं काही बिनसलंय का? तुम्ही दोघं उघडपणे काहीच बोलत नाही.
अहो खरंच तसं काही नाहीये. आता हा वाद मीच संपवेन.
काय करणार आहेस तू?
मी सायलीला जाऊन भेटते, तिला सगळं सत्य सांगते.
आणि यापुढे ह्या घराला तुमच्यामुळे जर काही त्रास झाला तर याद राखा, गाठ माझ्याशी हाय.
काय चाललंय? पाहुण्यांशी असं बोलतात? आज जा.
सायली.
हो सायली. आता असं काय राहिलंय जे तू घ्यायला आलीस?
अगं जे आहे ते सगळं तुझंच आहे. मला तुला हेच सांगायचंय की
मला ऐकण्यात इंटरेस्ट नाहीये.
असं नको म्हणूस. ऍक्च्युली हे सगळं इतक्या थराला जाईल असं नव्हतं वाटलं. काय ठरवून लग्नाचा घाट घातला आणि काय झालं. माझ्यामुळे हे एवढं महाभारत घडेल असं कधीच वाटलं नव्हतं.
या सगळ्याचा आता विचार करून काय होणार आहे? जे बिघडायचं होतं ते बिघडलंय.
अजून काहीही बिघडलेलं नाहीये. अगं तुला वाटतंय तसं काहीही झालेलं नाहीये.
तुला काय म्हणायचंय?
हे बघ, जे काही म्हणायचंय ते तू शांतपणे ऐकावंस ही विनंती.
सगळ्यात आधी सगळ्यात आधी मी तुझी माफी मागते.
त्याचा काय उपयोग आहे मिसेस हर्षदा केतन पाध्ये?
मिसेस हर्षदा केतन पाध्ये? नाही नाही, मिस हर्षदा अण्णासाहेब घोरपडे.
काय
हो, मिस हर्षदा घोरपडे.
दीदी, अगं बरं झालं तू आलीस. ती बघ ना काय म्हणतेय.
नमस्कार.
नमस्कार,
आपण
मी मिस हर्षदा घोरपडे.
हर्षदा,
हो, जिला तुम्ही मिसेस केतन पाध्ये समजताय तीच.
तुम्ही आमची मस्करी करायला आलात का?
नाही नाही, अजिबात नाही. तुम्हाला सत्य सांगायला आले. म्हणजे हे प्रकरण जरा गुंतागुंतीचं आहे. नाही म्हणजे तसं ते मीच केलंय. खरं तर हे सगळं मी माझ्या आणि केतनमध्ये ठेवायचं असं ठरवलं होतं, पण आता तसं ठेवणं ते मुश्किल वाटतंय. ज्यावेळेस केतन मला बघायला आला होता त्यावेळेस त्याला माझ्याशी लग्न करण्याची अजिबात इच्छा नव्हती. फक्त त्याच्या मामाच्या आणि आईच्या जबरदस्तीमुळे तो मला बघायला आला होता. Just formality. Otherwise त्याला सायली तुझ्याबरोबरच लग्न करायचं होतं आणि मला हिमांशू बरोबर. मी आजही हिमांशूचीच आहे, केतनची नाही. केतनची फक्त तू आहेस सायली. त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. फार फार विचित्र कंडिशनमध्ये आहे ग तो. आणि या सगळ्याला जबाबदार फक्त मी आणि मीच आहे,
पण जर हे सगळं असं असेल तर मग केतननी सायलीला आधीच का नाही कळवलं?
कारण मलाच घाई झाली होती.
कसली?
सांगते. हिमांशू प्रधान, intelligent personality, फक्त दोष एकच, तो मिडल क्लास फॅमिलीचा आहे. त्याचं मध्यमवर्गीय घरातलं असणं हाच आमच्या प्रेमातला अडसर होता. अण्णांना वाटत होतं आमच्या संपत्तीमुळे त्याने मला फसवलंय, नादाला लावलंय. आमच्या लग्नाला अण्णांचा असलेला हा विरोध हा हिमांशूबद्दल असलेल्या त्यांच्या याच अडीमुळे होता. त्याला ते नेहमी लांडगा म्हणतात. मी त्यांना समजवण्याचाही बराच प्रयत्न केला, पण नंतर तेही बंद केलं. कारण तसं केलं की मग ते हायपर व्हायचे, त्यात त्यांना बीपीचा त्रास. मला त्यांना त्रास द्यायचा नव्हता.
मग?
मग काय काय करावं मला सुचेना. तशातच प्रशांत मामाकडनं केतनचं स्थळ आलेलं. प्रशांत मामा आणि अण्णा बालमित्र, अगदी अगदी घट्ट मैत्री. एकतर मित्राच्या नात्यातलं स्थळ, त्यातनं वेल सेटल फॅमिली, आणि त्यातच परत केतननी पहिल्या भेटीतच अण्णांचं मन जिंकलं. अण्णांनी हट्टच धरला. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र माझ्या फेवरमध्ये घडत होती, ती म्हणजे केतन या लग्नाला तयार नव्हता. आम्हा दोघांना एकत्र फिरायला पाठवलं तेव्हा आम्ही दोघांनी आमच्या प्रेमाची स्पष्ट कबुली देऊन टाकली. तेव्हा मलाच एक कल्पना सुचली, खोटं खोटं लग्न करायची. आम्हा दोघांना एकत्र फिरायला पाठवलं तेव्हा आम्ही दोघांनी आमच्या प्रेमाची स्पष्ट कबुली देऊन टाकली. तेव्हा मलाच एक कल्पना सुचली, खोटं खोटं लग्न करायची.
केतन बरा तयार झाला.
हो, आणि ते इतक्या लगेच?
तशी मीच गळ घातली त्याला. माझ्या अण्णांची तब्येत वरचेवर खराब होत असते. डॉक्टर म्हणाले की फार फार थोड्या दिवसांची साथ आहे. ब्लड प्रेशरमुळे नर्व्हस सिस्टीम खराब झाली आहे. अति आनंद, अति दुःख त्यांचा घात करू शकतं. केतन मला या सगळ्यात आधार वाटला. तो नुसताच हो म्हणाला असता तर मग घरच्यांच्या गाठी भेटी झाल्या असत्या आणि मग खरं लग्न करावं लागलं असतं, किंवा मग मला नेहमीप्रमाणे लग्नाला नाही म्हणावं लागलं असतं.
आणि म्हणूनच आम्ही मग हे चटमंगनी पटब्याचं नाटक केलं.
तू खरं सांगतेस?
माझ्या प्रेमाची शपथ, यातला शब्दन शब्द खरा आहे. निव्वळ मला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी म्हणून केतन हो म्हणाला. एका सद्गृहस्थासारखा वागला. नाहीतर कोण मी, कोण हिमांशू, कोण माझे अण्णा. त्यानं दाखवलेल्या माणुसकीला तोड नाही. असा माणूस शोधूनही नाही सापडणार.
ते सगळं ठीक आहे, पण तुला हो म्हणताना इथे जे काही होईल त्याचं.
त्याच विचारात तर तळमळत होता तो. त्याला त्याला सायलीची काळजी जास्त होती. मग मी त्याला धीर दिला, म्हटलं सायलीला मी समजावून सांगेन. पण पण लग्नाचं नाटक करून आलो आणि आणि अण्णांना परत अटॅक आला. आम्हाला परत पुण्याला जावं लागलं.
हो हो, म्हणजे त्या दिवशी केतन तुला भेटायला आलेला ना, तेव्हा घरनं फोन आला होता खरा.
मीच केलेला तो. त्याची बिचाऱ्याची तारेवरची कसरत होते. एका बाजूला सायली, एका बाजूला त्याची आई.
पण पण मला एक सांग की ह्या सगळ्या प्रकरणाला तुझ्या त्या हिमांशूची परवानगी होती?
तो तर अजूनही रागवलाय. पुण्याला मी आठवडाभर राहिले, त्याला समजवलं, पण तो ऐकायलाच तयार नाहीये.
मग?
पण मला मला अण्णांना दुखवायचं नाहीये. त्यांची कंडिशन खरंच अशी आहे ना की तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय त्यांनी मला. हिमांशूला याची जाणीव आहे. तो रागवलाय, पण त्यानं विरोध नाही केला ते फक्त याच कारणामुळे.
पण मग या सगळ्याचा शेवट काय? कुठवर चालणार हे नाटक? एका वेळेस किती जणांना दुखवणार आहात तुम्ही?
मग काय करू मी तरी? हिमांशूला सोडू शकत नाही, अण्णांना दुखवू शकत नाही. इकडे आड तिकडे विहीर. जीव देऊ का कुठे ते तरी सांगा. थोडी अप्पलपोटी झालीये मी, खरंच सांगते. जगातलं जगातलं कुठलंच मूल करणार नाही ते सध्या मी करतीये. आपल्याच वडिलांच्या मृत्यूची वाट बघतीये मी. ईश्वर मला कधीच माफ करणार नाही.
पण जिवंतपणी मी त्यांना दुखवू शकणार नाही आणि हिमांशू सोडून हा देह मी इतर कुणाला देऊही शकणार नाही.
सगळं तुझ्या मनासारखं झालं तर पुढे केतनच्या आईवडिलांना धोका देऊन पळून जाणार?
पदर पसरून माफी मागेल. सायली, सायली खरं सांगू, इतकं ओझं घेऊन नाही ग जगता येत. गेल्या आठ दहा दिवसात मी एकदाही मनमोकळेपणाने हसले नाहीये. सतत सतत दबावाखाली जगतीये आणि माझ्यामुळे तुम्ही सगळे. सायली, तुला हात जोडून विनंती करते, प्लीज केतनवर संशय घेऊ नकोस, त्याला दूर नको करूस. तो तुझाच होता, तुझाच आहे आणि तुझाच राहील. भलेही आज आम्ही एकत्र एका खोलीत आहोत, पण आजही आम्ही मनानं आणि शरीरानं आपापल्या जोडीदारांचेच आहोत.
हर्षदा, तू आलीस ते खरंच बरं झालं. केतन माझा होता हे नक्की होतं, पण भित्र मन वाकुल्या दाखवत होतं. आता ती भीती मिटली. तुझ्या या चुकीच्या मार्गास मीही चांगल्या मनानं सहाय्य करेन.
Thank you, thank you so much. मनावरचं केवढं ओझं उतरलंय माहितीये?
पण हर्षदा, मी एक सल्ला देते, मोठी बहीण म्हणून सल्ला देते. हे बघ, सत्याचा मार्ग खूप काट्याकुट्याचा असतो, पण तू एकदा निश्चय केलास ना की अनेक अनर्थ टळतात. आणि तुझं जर प्रेम सच्चं असेल, खरं असेल, तर तू अण्णांना पटवून द्यायला हवं होतंस. अगं असं करायला तू,
कधीतरी माझ्या अण्णांना भेटा आणि मग सांगा. एनिवे, बाकी जे काही चांगले वाईट रिझल्ट्स येतील ते भोगायला मी तयार आहे. फक्त या दोघांमधले गैरसमज दूर झाले हीच आनंदाची गोष्ट आहे. सायली, जमलं तर केतनला फोन लाव, खूप टेन्शनमध्ये येतो. हं? येऊ मी? दीदी, येते मी.
अगं पण अशी कशी, म्हणजे चहा वगैरे मी काही ऑफरच केला नाही. I am so sorry.
It's okay, next time जेवायलाच येईल अगदी.
नक्की ये,
हं?
Take care. कळलं बाळा, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की दरवेळेला जे दिसतं तेच सत्य नसतं. आज कळलं तुला? हं?
हा, फायनली माझी आठवण आलीच म्हणायची. काय राहवलं नाही ना? हॅलो हॅलो, आहेस ना लाईनवर?
सॉरी,
सॉरी,
मी तुझं ऐकून न घेताच.
फॉरगेट it यार. झालेल्याला कशाला शोक करा. वेगळं काहीतरी बोल. आज पंधरा दिवसांनी तुझा गोड आवाज ऐकतोय. I missed you so much.
मीही केतन, मला तुझा खूप अभिमान वाटतो रे.
आणि कहाणी में ट्विस्ट अचानक. काल परवापर्यंत माझ्यावर केवढी भडकलेलीस.
तेव्हा मला तुझं मोठेपण कळलं नव्हतं रे.
हर्षदा येऊन गेली का?
हो, आत्ताच गेली. केतन, मी विचारच करू शकत नव्हते की तू एवढ्या हेल्पिंग नेचरचा असशील. आजपर्यंत कथा, कादंबऱ्या, सिनेमातच अशी महान माणसं बघितली होती मी. प्रत्यक्षातही कुणी असं असू शकेल असं खरंच वाटलं नव्हतं.
हॅलो हॅलो, माझं मंदिर वगैरे बांधू नकोस हा, मानवतेचं मंदिर.
असा रे कसा तू? जेवढा मनाने मोठा तितकाच निर्मळ, तितकाच मिश्किल. आजकाल जिथे सख्खे आपले होत नाही तिथे तू.
त्यात काय सायली, हे बघ, एक माणूस म्हणून वागलो, मदत केली. तिचं प्रेम सच्च आहे, वडिलांविषयी प्रेमही खरं आहे. अतिशय दोलामय झालेलं तिचं विश्व, म्हणून मदतीचा हात दिला एवढंच. पण असं करताना तुला विश्वासात घ्यायला हवं होतं. पण तेव्हा त्याचं गांभीर्य लक्षात नाही आलं ग. तुझी मनस्थिती, तुझी
आता सगळं ठीक झालंय ना?
झालं?
नाही?
अजिबात नाही. पंधरा दिवसांचा विराया. सायली सायली, मी तुला भेटायला येऊ?
आत्ता?
हो, आत्ता. आता घरी आई नाहीये, बाबाही नाही आहेत, हर्षदाचंही ऑब्जेक्शन नसेल.
अरे पण माझ्या घरी सगळे आहेत.
मग बाहेर गेटवर भेटू ना?
केतन,
ए नाही नको माणूस.
अरे वाजलेत बघ किती.
अरे घड्याळ कसली बघतेस? मला बघ, माझ्याशी बोल, मला भेट प्लीज.
असा कसा रे तू? त्या हर्षदाच्या केसमध्ये केवढा मोठा वाटतोस,
हां ते तर आहेच.
मग आत्ता असा लहान मुलासारखा हट्ट का करतोयस? आपण उद्या भेटूया ना कॉलेजमध्ये.
नाही नाही नाही, आता एवढे दिवस झालेत ना, अजून आठ दहा तास. हा ये कमबख्त रात कब बीतेगी. आता कोण आलं?
बरं चल, उद्या भेटूया. Good night, sweet dreams, bye.
हो पण उद्या भेटशील ना?
हो, good night, bye.
Good night.
पाणी देऊ?
नको,
आशा, काय काय झालं तिथे? कोण कोण होतं? काय काय सांगितलं त्यांनी? त्यांच्या रिॲक्शन काय काय होत्या? कशा होत्या? कोणी काय बोललं का? सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना, काय झालं?
तू किती उतावीळ झालास ना ते बघते. बाय the way, सायलीचा कॉल नव्हता आलेला काय रे?
हा, आलेला आलेला
वाटलंच, तरी पण परत विचारतोस. तिकडून बातमी मिळाली नाही वाटतं.
मिळाली, पण तू सांगितलंस तर बरं होईल ना.
केतन, तू स्वतःला कितीही स्ट्रॉंग, खट्याळ आणि मिश्किल असल्याचं दाखवलंस ना तरी आतून हळवाच आहेस. अगदी पझेसिव्ह. स्वतःचा चेहरा आरशात जाऊन बघ जा, म्हणजे मला काय म्हणायचंय ना ते कळेल तुला.
माझी अशी स्तुती तू तिथे जाऊन केलीस,
त्याची गरज नाही पडली, मी फक्त सत्य सांगितलं.
त्यांचा विश्वास बसला?
का नाही बसणार? आपण खरे असलो ना की फार वेळ नाही लागत समजवायला. आपल्या स्वरात ती ताकद आपोआप येते. खोटं असलं ना की मग आटापिटा करावा लागतो. एकतर तेव्हा कारणं शोधावी लागतात, शब्द जुळवावे लागतात. मनात हे सगळं जुळवता जुळवता ना आपला स्वर आपोआप दगा द्यायला लागतो. अण्णांसमोर असा अवसानघात माझा अनेकदा झालाय. मला खोटं बोलायला नाही आवडत, पण कधी कधी तडजोड करावी लागते, खास करून आपल्या लोकांसाठी. हिमांशूलाही मी खोटं बोललेलं नाही आवडत. फार सरळ स्वभावाचा सालस मुलगा आहे, पण अण्णांना तो लांडगा वाटतो. का जगाची इतकी पारख असलेले अण्णा हिमांशूला का नाही पारखू शकले? तो गरीब घरातून आलाय म्हणून? गरिबीत जन्माला आला हा काय त्याचा दोष आहे? आणि तो स्वकष्टानं आपलं विश्व उभं करतोय. अण्णांना का नाही दिसलं हे? केतन, सॉरी, भावनेच्या भरात खूप काही बोलून गेले.
आज पहिल्यांदा तू एवढं एकसंध बोललीस. बोल ना, मनात असेल नसेल ते बोलून टाक.
मी असं का वागलो हे तिला जाणून घ्यायचं असेल. मला काय धोका नाही ना या भीतीने ती गप्प बसली असणार. पण मला माहिती आहे मनातल्या मनात तिची खूप तळमळ होत असणार.
काय हो अण्णासाहेब, तुम्हाला म्हणे माणसांचा खूप त्रास होतो, फार वर्दळ झाली की तुम्हाला.
अहो फार आवडतं मला.